तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बडीबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दहादा सरकार व्हिगर पनवेल, माऊली आणि रोमन हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न साईश पाटील, साई ग्रुप उत्तम ठाणा, सरकार आणि रावणची गाडी आजच्या या मैदानातील ते सहा नंबरचे मानकरी ठरले. सातेवाडीकरांचं एक भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी विकास चव्हाण औंध औंधकरांचा बाळकी आणि राजा ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या सातेवाडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी देवा ग्रुप देगाव पवारवाडी पवारवाडीकरांची आजच्या या मैदानातील गाडी चार नंबरची मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव, शरदभाऊ पुरकर नाशिक, स्नेहा सुदाम चव्हाण, शिवा जोकर फॅन्स क्लब बिदाल, सुंदर अशी बादशाह आणि विराटची गाडी आजच्या या मैदानात क्वार्टर फायनलचे तीन नंबरचे मानकरी ठरले. सातेवाडीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मोहिलचे धुमाळ सुसगाव, राजा आणि भीमा आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकर ठरले आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, कुमार जयेश अभित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण, अर्जुन आणि बुलट आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. येऊ द्या फायनलचा निकाल, येऊ द्या. येऊ द्या फायनलचा निकाल, येऊ द्या.